नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात साहित्य संवाद हे अगदी आपल्या आवडीचं यूट्यूब चॅनल आणि मी तुमच्यासोबत आहे तुमचा मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, बी ए भाग तीनच्या Marathi sahitya या विषयासाठी साहित्य विचार हे पाचव्या सेमिस्टरला पुस्तक लागलेलं आहे आणि साहित्य विचार या पुस्तकामधील तीन प्रकरणं आपल्याला या पाचव्या सेमिस्टरला अभ्यासायचे आहे. आपण पाहिलेलं आहे की साहित्य विचार या पुस्तकामधील साहित्याचे स्वरूप आणि साहित्याचे प्रयोजन या दोनही प्रकरणाचे व्हिडिओ आपण आतापर्यंत पाहिलेले आहे. आता आपण तिसऱ्या प्रकरणातील ज्याचं नाव आहे साहित्याची निर्मिती प्रक्रिया यामधला पहिला व्हिडिओ आपण पाहिलेला आहे आणि दुसऱ्या व्हिडिओकडे पाहत असताना येत असताना आपण आज पाहणार आहोत की साहित्य निर्मितीसाठी मनाच्या अनेक शक्ती कारणीभूत होत असते. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की साहित्य निर्मितीसारखीच अनेक कलाकृती आहेत, अनेक कला आहेत, त्यांचीही निर्मिती होते. उदाहरणार्थ चित्रकला आहे, पण चित्र डोळ्याने दिसत आहे. शिल्पकला आहे, शिल्प डोळ्याने दिसत आहे, पण साहित्य ही जी कला आहे ती शब्दकला आहे. ती डोळ्याने दिसत नाही, ती मनाने जाणून घ्यायची असते. त्याचा जो संबंध असतो मित्रांनो, तो मनाचा मनाशी असतो. त्यामधील शब्द, ते शब्द चित्र उभे करतात. ते चित्र म्हणजे काय, तर आपल्या डोक्यात असलेली पूर्वस्मृती जागृत करतात आणि त्या पूर्व अनुभवाच्या द्वारे आपल्याला त्याचा आस्वाद घ्यावा लागतो. म्हणजेच ते नसतं कुठेच, पण जाणवतं पूर्ण अंगभर, मनभर, मेंदूभर. अशा पद्धतीने आपली साहित्यकला आहे. आणि या साहित्यकलेसाठी, साहित्याच्या निर्मितीसाठी कोणती शक्ती लागते, तर मनामध्ये काही अनेक शक्ती असतात, त्या शक्तींची आवश्यकता या साहित्य निर्मितीसाठी लागते. आणि त्यामध्ये मित्रांनो, सर्वात महत्त्वाची साहित्य निर्मितीसाठी सर्वात महत्त्वाची जर कोणती शक्ती असेल तर ती प्रतिभा आहे, प्रतिभा शक्ती. आता मित्रांनो, एक लक्षात घ्यायचं की या ज्या सगळ्या शक्ती आहे ते मनाचे आहे. अरे मनाचाच तर कुठे काही अजून ठाव ठिकाणा लागलेला नाही. प्रत्येकाकडे मन असतं, पण नेमकं कुठे असतं, त्याचा आकार कसा आहे, विकार कसा आहे. बहिणाबाईने छान मनाबद्दल म्हटलेलं आहे की मनाचा आकार नाही, विकार नाही, तो खाकसा एवढाही आहे आणि त्यात आभाळ सुद्धा मावत नाही, असा मनाचाच ठाम पत्ता लागलेला नाही. त्या मनाच्या शक्ती काव्य निर्मितीसाठी सहाय्यभूत ठरतात आणि त्यामध्ये प्रतिभा ही शक्ती फार महत्वाची आहे. मित्रांनो, प्रतिभा शक्तीच्या संदर्भात दंडीने असं म्हटलेलं आहे की ही शक्ती नैसर्गिक स्वरूपाची असते आणि ती जन्मताच मिळते. पुन्हा प्रश्न येतो, जर प्रतिभा ही शक्ती जन्मताच मिळत असेल तर ज्याच्याकडे प्रतिभा शक्ती मिळालेली नाही आहे, ज्याला जन्मता शक्ती मिळालेली नाही, त्यांना काय करावं? तर मला असं वाटतं प्रतिभा शक्ती ही अनेक प्रयत्नाने आपल्याला अवगत करता येते. म्हणजेच एक लक्षात घेतलं पाहिजे ना आपण की जेव्हा एकोणीसशे साठ नंतर दलित दलित साहित्याचा प्रवाह सुरू झाला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीमुळे शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या तत्वज्ञानामुळे हे लोक शिकायला लागले आणि मोठ्या प्रमाणात साहित्य निर्माण करायला लागले, तेव्हा तेव्हापर्यंत यांच्यामध्ये प्रतिभा नव्हती का? प्रतिभा होती, पण तिला व्यक्त होण्यासाठी वातावरण नव्हतं. म्हणजेच मित्रांनो, जन्मतः प्रतिभा असावी लागते, पण जर समजा मिळाली नाही तर ती अथक प्रयत्नाने आपल्याला मिळवता येते असंही मला वाटतं. मित्रांनो, प्रतिभा म्हणजे आणखी काय हो? खरं म्हणजे ही न दिसणारी शक्ती आहे आपण असं म्हटलेलं आहे. प्रतिभा ही खरं म्हणजे कवित्वाचे बीज असते. प्रतिभाशिवाय कविताच कविताच करता येत नाही, कवित्वच सुचत नाही. म्हणून प्रतिभा ही कवित्वाच्या मुळाशी असते. मित्रांनो, दंडीने असं म्हटलेलं आहे की प्रतिभेचं स्वरूप जे आहे ना ते पूर्व जन्मामध्ये झालेल्या संस्कारामध्ये दडलेलं असतं. आता पूर्वजन्मामध्ये आता पुन्हा पुनर्जन्म हा विषय आलेला आहे. तो जरी भाग आपण सोडला, पुनर्जन्म आहे किंवा नाही या वादामध्ये जरी पडलो नाही तरीही मला असं वाटतं की प्रतिभा ही शक्ती आपल्या सोबतच जन्मतःच आलेली असते, ती मुळातूनच अनुवांशिक पद्धतीने आलेली असते. तर तसं नसतं. तर मित्रांनो, घार जेव्हा आकाशातून जाते आणि तिथून ते कोंबडीच्या पिलांना टिपण्याचा प्रयत्न करते तेव्हा त्या घारीची चाहूल त्या पिलांना लागतं आणि पिलं सहज आपल्या आईच्या म्हणजे कोंबडीच्या पंखाखाली दडते. ही सुरक्षिततेची भावना त्यांच्यामध्ये आली कुठून असती? तर या काही शक्ती या आपल्याला जन्मतः आणि अनुवांशिक मिळते अशा पद्धतीने आपल्याला वाटतं. प्रतिभा ही सुद्धा अनुवांशिक स्वरूपातून ती आलेली असते. प्रतिभेचं आणखी काय लक्षण आहे मित्रांनो? तर अभिनव गुप्ताने असं म्हटलेलं आहे की अपूर्व नवनिर्माण क्षम प्रज्ञा, अपूर्व आतापर्यंत निर्माण झालेली नाही, पूर्व काळामध्ये निर्माण झालेली नाही, अशा पद्धतीने अपूर्व नवनिर्माणक्षम जी प्रज्ञा आहे, म्हणजे बुद्धीच्या वरची जो भाग असतो त्याला प्रज्ञा असं म्हणतो आपण. जी प्रज्ञा आहे ना, म्हणजे बुद्धीने आपल्याला एखाद्या गोष्टीचं आकलन होतं, पण प्रज्ञेने समोर काय होईल याचाही वेध घेता येतो, अंदाज घेता येतो. म्हणून बुद्धीच्याही पलीकडची वरची त्याला प्रज्ञा म्हणूया. अपूर्व नवनिर्माण क्षम प्रज्ञा, आतापर्यंत अस्तित्वात नसलेली गोष्ट नवनिर्माण म्हणजे आतापर्यंत निर्माण झालेली नाही, तिची निर्मिती करणे, जे नाही त्याची निर्मिती करणारी जी क्षमता आहे ती क्षमता म्हणजे प्रतिभा.
दुसरं असं की प्रतिभेमुळे उन्मेष, नवोन्मेष व्यक्त करणारी म्हणजे प्रतिभा. नवोन्मेष, नवनवीन उन्मेष, नवनवीन व्यक्त करणारी जी काही शक्ती असते ती प्रतिभा. मित्रांनो, आता हे ओळखायचं कसं? तर एखादा माणूस बोलतो, फार छान बोलतो, आपण म्हणतो की याच्याकडे बोलण्याची कला आहे. फार सुंदर चालतो, आपण म्हणतो याच्याकडे फार सुंदर चालण्याची कला आहे. जेव्हा एखादा माणूस रटाळलेले कंटाळलेले शब्द सोडून नवनवीन शब्द वापरतो, आपल्या मनाला मोहित करणारे शब्द वापरतो, तो बोलतो तेव्हा असं वाटतं की त्याच्या जवळ जावं, जवळ गेल्यावर बसून जावं, बसल्यावर त्याचं ऐकवतच राहावं असं वाटतं. कोणतरी जवळ आलं पाहिजे, गालात खुदकुने असलं हसलं पाहिजे, असं निदान आपल्यामध्ये काहीतरी असलं पाहिजे. हे जे असतं, हे जे असं असतं, मला वाटते ते प्रतिभेचं लक्षण असतं. नवनिर्माणक्षम प्रज्ञा. मित्रांनो, आणखी आपल्याला असं म्हणता येते की जन्मता माणसाची पाठी काही कोरी नसते ना, तिच्यामध्ये काहीतरी लिहिलेलं असतंच. ते जे नवनवीन काहीतरी लिहिलेलं असतं आणि नवनवीन निर्माण करण्याची क्षमता सगळ्यांमध्येच असते का? नाही. बऱ्याचदा आपण मित्रांनो वर्गामध्ये शिकत असताना एखादा विद्यार्थी सरांना एक छान छानपैकी उत्तर सांगतो, मग आपल्याला असं वाटतं काही वेळानंतर हे आपल्याला का नाही सुचलं, त्यालाच का सुचलं? तो प्रतिभेच्या जवळ आहे किंवा त्याच्याकडे काही प्रतिभेचा अंश आहे असं समजावं. जे आपल्याला सुचत नाही तो छान तीच गोष्ट छान सुंदर सौंदर्य व्यक्त होणाऱ्या अशा शब्दांमधून व्यक्त करतं, ती कवीचं लक्षण असतं, कवित्वाचं लक्षण असतं. नवनिर्माणक्षम प्रज्ञा हे प्रतिभेचं लक्षण आहे. मित्रांनो, स्मृती ही भूतकाळासोबत संबंधित असते. आठवणी, स्मृती म्हणजे काय? आठवणी या भूतकाळासोबत संबंधित असते. मती ही वर्तमानासोबत संबंधित असते आणि बुद्धी ही भविष्याचा वेध घेते, ही भविष्यासोबत संबंधित असते. स्मृती, मती आणि बुद्धी या तीन काळासोबत संबंधित आहे. पण प्रज्ञा, प्रज्ञा म्हणजे काय? नवनिर्माणक्षम करणारी प्रज्ञा म्हणजे प्रतिभा. म्हणजे प्रतिभा म्हणजे काय? तर प्रतिभा कशी असते, म्हणजे प्रज्ञा म्हणजे कशी असते? तर प्रज्ञा या तीनही काळांचा संबंध जोडते, या तीनही काळासोबत संबंधित असते, म्हणजे प्रतिभा. आणि म्हणून एखाद्या माणसाला आपण म्हणतो जो वेगळ्या पद्धतीने बोलतो, जो नवनवीन बोलतो, जो जे आपल्याला सुचत नाही तशा पद्धतीने त्याला सुचतं, तशा पद्धतीने तो बोलतो आणि म्हणूनच म्हणूनच त्याचा साऱ्या लोकांवर प्रभाव पाडतो. असा जो एखादा कवी असतो, असा जो एखादा वक्ता असतो, असा जो एखादा नवनिर्माण करणारा शिल्पकार असतो, त्याला आपण प्रतिभावंत असं म्हणतो. म्हणजेच त्याच्या बोलण्यातून, त्याच्या वर्तनातून तशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण आपल्याला काही जे दिसतं, समजून चला की त्याच्याकडे प्रतिभा ही शक्ती असते. मित्रांनो, मराठी साहित्यामध्ये, प्राचीन साहित्यामध्ये अभिनव गुप्त नावाचे एक भाषाशास्त्रज्ञ होऊन गेलेले आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की वर्णनीय वस्तू संदर्भात जे नवनवीन शब्द सुचतात ते कशामुळे सुचतात, तर प्रतिभेमुळे सुचतात. दुसरं असं मित्रांनो की हेमचंद्राने असं म्हटलेलं आहे की नवनवीन उन्मेष व्यक्त करणारी शक्ती म्हणजे प्रतिभा. दुसरं असं की माहीम भट्टाने काय म्हटलेलं आहे की माहीम भट्टाने असं म्हटलेलं आहे की प्रतिभा म्हणजे काय, तर प्रतिभाला त्यांनी शंकराची उपमा दिलेली आहे. प्रतिभा म्हणजे ही शंकराच्या तिसऱ्या डोळ्याप्रमाणे असतं. आपण तुम्ही ती ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, पाहिलेलं म्हणण्यापेक्षा तुम्ही ते ऐकलेलं आहे आपल्या आजीकडनं, आजोबाकडनं की कधी काही शंकराचाही तिसरा डोळा उघडतो. पण हा तिसरा डोळा कुणाकडेही उघडतो का? नाही, तर काही लोकांमध्येच तो तिसरा डोळा उघडण्याची क्षमता असते. म्हणजेच प्रतिभा ही शंकराच्या तिसऱ्या डोळ्याप्रमाणे असते. जे जे न देखे रवी ते देखे कवी, म्हणजेच जे रवीला सुद्धा पाहता येत नाही, जे सूर्याला सुद्धा पाहता येत नाही, आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांच्या डोळ्याने दिसत नाही. दिक्कालातून आर पार आमची दृष्टी पाहाया शके, असं केशवसुत म्हणतात. दिक्कालातून म्हणजे पुढच्या काळात सुद्धा, या अंधारामधून सुद्धा त्याच्याही पलीकडची, जे सर्वसामान्य लोकांना दिसत नाही त्याच्याही पलीकडची दृष्टी, पाहण्याची दृष्टी कवींना आहे. असं जेव्हा केशवसुत म्हणतात तेव्हा हे कशाचं लक्षण आहे, तर पाहण्याची दृष्टी म्हणजे काय, तर प्रतिभा ही शक्ती. जे सर्वसामान्य लोकांना दिसत नाही, जाणवत नाही, त्याच्याही पलीकडचं कवींना मिळते. आणि म्हणून कवी हे प्रतिभावान असतात. म्हणून कवी हा तयार करता येत नाही, तर कवी हा जन्मावा लागतो, कारण प्रतिभा ही जन्मतः मिळणारी निसर्गदत्त अशा पद्धतीची देणगी आहे असंही आपल्याला म्हणता येतं. मित्रांनो, प्रतिभा प्रतिभा म्हणजे वाग्भटाने काय म्हटलेलं आहे, प्रतिभेचं त्याने एक लक्षण सांगितलेलं आहे. वाग्भटाने असं म्हटलेलं आहे की प्रसन्न शब्द, नवनवीन शब्द आणि सौंदर्य व्यक्त होणारे शब्द हे प्रतिभेचं लक्षण आहे. पहा, नवनवीन आतापर्यंत अस्तित्वात नसलेले, बऱ्याचदा काय ते शब्द जा पोरी जपून जा, झपूर जा, वपू काळेने नवीन शब्द काढला होता झपूर जा. आतापर्यंत मित्रांनो एक नवीन शब्द बघा, आतापर्यंत अपंग असा शब्द होता. म्हणजे अपंग म्हटलं की कुठेतरी त्याच्या त्या अपंगत्वाची त्याला लाज वाटत होती, कुठेतरी उणेपणा वाटत होता, कुठेतरी कमीपणा वाटत होता. आणि त्यावर आता नवीन शब्द काढला दिव्यांग. दिव्य आहे ते, तेही दिव्यच आहे. म्हणजेच विकृतीवर ज्या पद्धतीने संस्कृतीचं लेबल लावावं टाकाऊपासून ज्या पद्धतीने टिकाऊ बनवावं त्या पद्धतीने अपंगत्वामध्ये या शब्दामध्ये जो उणेपणा वाटत होता, जो हीनपणा वाटत होता, जो कमीपणा वाटत होता, आपण कुठेतरी कमी आहे असं वाटत होता, त्या शब्दाला जरी अपंगत्व तेच असलं, दुखणं तेच असलं, तरी त्या शब्दाकडे पाहण्याची दृष्टी वेगळी झालेली आहे. दिव्यांग, आता तो अपंग नाही तर तो दिव्यांग आहे. एक दिव्यत्वाची झालर त्या शब्दाला आलेली आहे. असे नवनवीन शब्द ज्यांना सुचतात त्यांच्याकडे प्रतिभा आहे असं म्हणतात येईल. म्हणून मित्रांनो, एक लक्षात ठेवायचं की प्रतिभा ही शक्ती काव्य निर्माण करण्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. असंही म्हणता येतं की प्रतिभेशिवाय काव्यच निर्माण करता येत नाही. पण मला असं वाटतं की प्रतिभा ही जन्मतः जरी मिळणारी गोष्ट असली तरीही प्रतिभा ही शक्ती अथक प्रयत्नाने आपल्याला हस्तगत करता येते, मिळवता येते. कारण ज्या लोकांनी आतापर्यंत कोणतंही साहित्य किंवा चांगले शब्द सुद्धा, म्हणजे एखादं वाईट नाव काय त्याचं, तर त्यांनी तसंच नाव ठेवावं इथपर्यंत त्यांच्याकडे हीनपणा आला होता. पण नंतरच्या काळामध्ये जेव्हा वातावरण खुलं झालं, आभाळ मोकळं झालं आणि श्वास मोकळे झाले, तेव्हा त्यांनी साहित्य निर्माण केलं आणि ते साहित्य आज साता समुद्रापलीकडे गेलं. म्हणजेच त्यांच्याकडे ती प्रतिभा आधी नव्हती का, तर होती, हाही एक भाग, पण त्यांनी नसेल तर त्यांनी मग वातावरण जेव्हा मोकळं झालं तेव्हा त्यांचा कंठ मोकळा झाला असंही म्हणता येतं. म्हणजे प्रतिभा ही शक्ती एकूणच साहित्य निर्मितीच्या मुळाशी असते. साहित्य निर्मिती प्रक्रियेमधील प्रतिभा ही शक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. धन्यवाद.